नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम दिनविशेष. राष्ट्रीय लसीकरण दिवस दरवर्षी 16 March रोजी साजरा केला जातो. देशात 16 March 1995 रोजी तोंडावाटे पोलिओ लसीचा डोस सुरू करण्यात आला. या दिवसाने संपूर्ण देशात लसींच्या महत्त्वाविषयी जनजागृती केली, म्हणून हा दिवस भारत सरकारच्या पल्स पोलिओ मोहिमेसाठी साजरा केला जातो. देशातून पोलिओचे उच्चाटन करण्यासाठी हा सरकारचा पुढाकार होता. धोकादायक किंवा प्राणघातक असू शकतील अशा रोगांना प्रतिबंध करण्यास लस मदत करतात. सुरक्षितपणे रोगप्रतिकारक शक्ती विकसित करण्यासाठी लस शरीराच्या नैसर्गिक संरक्षणासह कार्य करून संसर्गाचा धोका कमी करतात. गेल्या काही दशकांमध्ये टीबी, धनुर्वात इत्यादी प्राणघातक आजारांविरुद्धच्या लढ्यात लस हे एक महत्त्वाचे शस्त्र बनले आहे. लसींनी अनेकांचे प्राण वाचवले आहेत, त्यामुळे राष्ट्रीय लसीकरण दिनाचं महत्त्व फार आहे. 2014 साली भारताने पोलिओ मुक्त लसीकरण देश घोषित केला आहे. आतापर्यंत कोट्यवधी लोकांचे लसीकरण झाले असून लहान मुलांचेही लसीकरण वेगाने होत आहे. कोविड-19 साठी देखील केंद्र सरकारने 20 जानेवारी 2021 रोजी कोरोनाच्या लसीकरणाला सुरुवात केली होती. त्यानंतर कोविडच्या लसीकरणाला जोरात वेग आला होता. या लसीकरणाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद देखील मिळाला होता. परंतु काही कालावधीतच कोट्यवधी लोकांचे लसीकरण संपन्न झाले होते. कोरोनाच्या लसीकरणानंतर काही प्रश्न देखील उपस्थित केले गेले होते. मल्हारराव होळकर हे मूळचे महाराष्ट्रातील होते. ते छत्रपती शाहू प्रथम यांच्या मराठा साम्राज्याच्या माळवा म्हणजेच मध्य प्रदेश प्रांताचे पहिले सुभेदार होते. छत्रपती शाहू महाराज यांनी मराठ्यांचे उत्तर भारतात वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी मल्हाररावांना इंदूर संस्थानाची जहागिरी दिली. मल्हाररावांनी दाभाड्यांचा एक सरदार कंठाजी कदम बांडे यांच्या पेंढारी टोळीतून आपली कारकीर्द सुरू केली होती. शिपाईगिरी करत असताना तरुण बाजीराव पेशवे यांच्यासोबत त्यांची खास मैत्री जुळून आली आणि आपल्या पराक्रमाच्या जोरावर 1729च्या सुमारास त्यांना माळव प्रांताची सुभेदारी मिळाली. भोजराज मामांची मुलगी गौतमी हिच्या बरोबर मल्हाररावांचा विवाह झाला आणि त्यांना एक पुत्र देखील झाला. त्याचे नाव खंडेराव ठेवण्यात आले. जेजुरीचा खंडेरायाच्या कृपादृष्टीमुळेच आपली प्रगती झाली असल्याची मल्हाररावांना धारणा होती. त्यामुळेच त्यांनी सुभेदारी मिळाल्याबरोबरच जेजुरीला कुलोपामध्ये नेमले. मंदिराचे बांधकाम करण्याचा घाट घातला. उत्तरोत्तर मल्हाररावांची प्रगती होत गेली. राणोजी शिंदे आणि उदाजी पवार यांच्यासोबत माळवच्या सुभेदारी समर्थपणे त्यांनी सांभाळली होती. गनिमी कावा आणि मुत्सद्दीगिरीच्या जोरावर उत्तर भारतातील राजकारणामध्ये मल्हाररावांचा मोठा दबदबा झाला होता.
1733 मध्ये चोंडीच्या माणकोजी शिंदे यांची कन्या अहिल्याबरोबर पुत्र खंडेरावाचा विवाह लावून देण्यात आला. 17 March 1754 मध्ये कुंभेरीच्या किल्ल्याला वेढा दिला असताना भर दुपारी खंडेराव छावणीतून बाहेर पडले आणि किल्ल्यावरून सोडलेल्या तोफेचा गोळा लागून त्यांना वीरमरण प्राप्त झाले. अहिल्याबाई सती जाण्यास निघाली असताना मल्हाररावांना तिचा विचार बदलण्यात यश आले, परंतु बाकी 11 जणी सती गेल्या. पुत्रवियोगाचे दुःख पचवून मल्हाररावांनी मोहिमा उघडल्या. 1757 मध्ये त्यांनी मराठ्यांनी अटकेपार झेंडे फडकविले. यात त्यांना मल्हाररावांनी मदत केली. मात्र मोगल सरदार नाजिबाने केलेल्या चुका त्यांनी अनेकदा पोटात घातल्या आणि त्याला मोकळे सोडून दिले. त्यांच्या याच चुकीने घात झाला आणि पुढे याच नजीबाने अब्दालीला बोलावून पानिपतचे युद्ध घडवून आणले. मल्हाररावांनी गनिमी काव्याने युद्ध करण्याचा सल्ला भाऊसाहेब पेशव्यांना देऊन सुद्धा त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले आणि रणांगणात मराठ्यांना पराभव स्वीकारावा लागला. पानिपत नंतर मराठेशाहीची बिघडलेली घडी पुन्हा बसविण्यात माधवराव पेशव्यांबरोबर मल्हाररावांनी पुढाकार घेतला आणि सलग मोहिमा आखून ते स्वतःला कार्यमग्न ठेवू लागले. अशाच एका मोहिमेवर असताना 20 मे 1766 रोजी आलमपूर येथे मल्हाररावांना मृत्यूने गाठले. आपल्या संपूर्ण हयातीत त्यांनी 4 पेशव्यांच्या कारकिर्दी बघितल्या. पेशव्यांच्या घरात त्यांना वडीलकीचा मान होता. अहिल्यादेवींनी त्यांच्या पश्चात आलमपूरचे नाव बदलून मल्हारनगर ठेवले आणि तेथे त्यांची छत्री उभी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले स्वराज्य निष्ठेने वाढवण्याची जबाबदारी सुभेदार मल्हारराव होळकरांवर आपल्या खांद्यावर घेतली होती. मराठा साम्राज्य वाढविण्याच्या कामी मल्हारबाबांनी आपले सर्वस्व पणाला लावले आणि मराठा साम्राज्याच्या सीमा सिंधू नदीपर्यंत वाढविल्या. Georg Simon Ohm हे एक जर्मन गणितज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ होते. शाळेतील शिक्षक म्हणून ओहमने इटालियन शास्त्रज्ञ अलेसांद्रो वोल्टा यांनी शोधलेल्या नवीन इलेक्ट्रोमेकॅनिकल सेलसह त्यांचे संशोधन सुरू केले. स्वतःच्या निर्मितीच्या उपकरणांचा वापर करून ओहमला असे आढळून आले की वाहकावर लागू होणारा संभाव्य फरक आणि परिणामी विद्युत प्रवाह यांच्यात थेट प्रमाण असते. हा संबंध ओहमचा नियम म्हणून ओळखला जातो. जॉर्ज ओहमच्या वडिलांना त्यांचा मुलगा त्याची शैक्षणिक संधी वाया घालवत आहे याची काळजी वाटत होती, म्हणून त्यांनी ओहमला स्वित्झर्लंडला पाठवले. तिथे सप्टेंबर 1806 मध्ये ओहमने गॅटस्टॅड बेयू निदाऊ येथील एका शाळेत गणित शिक्षक म्हणून नोकरी स्वीकारली. ओहमचा नियम प्रथम प्रसिद्ध पुस्तक the Galvanic Circuit Investigated Mathematically 1827 मध्ये दिसला, ज्यामध्ये त्यांनी त्यांचा संपूर्ण विजेचा सिद्धांत मांडला. या कामात त्यांनी सर्किटच्या कोणत्याही भागाच्या दोन टोकांमध्ये कार्य करणाऱ्या इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्सचा नियम सांगितला, जो विद्युत प्रवाहाच्या ताकदीचा आणि सर्किटच्या त्या भागाच्या प्रतिकाचा गुणाकार असतो.
पुस्तकाची सुरुवात उर्वरित काम समजून घेण्यासाठी आवश्यक असलेल्या गणितीय पार्श्वभूमीने होते. त्यांच्या कामाचा विद्युत प्रवाहाच्या सिद्धांतावर आणि वापरावर मोठा प्रभाव पडला असला तरी त्यावेळी ते थंडपणे स्वीकारले गेले. Ohm त्यांचा सिद्धांत जवळच्या क्रियेचा सिद्धांत म्हणून सादर करतात, एक सिद्धांत जो अवांतर असलेल्या क्रियेच्या संकल्पनेला विरोध करतो. ओहमचा असा विश्वास होता की विजेचा संवाद जवळच्या कणांमध्ये होतो, जो तो स्वतः वापरत होता. हा पेपर या कल्पनेशी संबंधित आहे आणि विशेषतः ओहमच्या या वैज्ञानिक दृष्टिकोनातील आणि जोसेफ फुरियर आणि क्लॉड लुईस नेवेयरच्या दृष्टिकोनातील फरक स्पष्ट करण्याशी संबंधित आहे. ओहमच्या नियमाच्या निर्मितीमध्ये ओहमने वापरलेल्या संकल्पनात्मक चौकटीचा अभ्यास थॉमस अर्काबाल्ड यांनी सादर केला आहे. ओहमच्या कार्याने सर्किट सिद्धांताच्या विषयाची सुरुवात केली आहे, जरी शतकाच्या अखेरपर्यंत हे एक महत्त्वाचे क्षेत्र बनले नाही. Ohm यांचे 1854 मध्ये म्युनिक येथे निधन झाले आणि त्यांना अल्टर्ड सुडफ्रीहॉफ येथे दफन करण्यात आले.